आपल्या परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा aamchimumbai news.
राजीनामा.
तो त्यांचा वैयक्तिक प्रश्न आहे, शेवटी ही लोकशाही आहे. पण मला अमित शहाजींचं एक भाषण आठवत आहे, जे कदाचित तुम्ही Social मीडियावर पाहिलं असेल एक वर्षापूर्वीचं, की नितीश कुमारांसाठी भारतीय जनता पक्षाचे दरवाजे कायमसाठी बंद आहेत. त्याच्यामुळे राज राजकीय कुठलीही विचारधारा न करता दिलेला शब्द सारखा फिरवायचं हे भारतीय जनता पक्षाची पद्धत झालेली आहे. देवेंद्रजी पण म्हणे म्हणाले होते, तुमच्याच चॅनलवर मी पाहिलं की काय लग्न करणार नाही, बॅचलर राहीन, पण राष्ट्रवादी काँग्रेसबरोबर जाणार नाही. त्याच्यामुळे एक खूप स्ट्रॉंग स्टेटमेंट्स करतात, माणूस विरोधात असताना त्याची बदनामी करतात आणि मग तो त्यांच्याबरोबर गेल्यावर मग काय इन आईस म्हणजे income tax, C B I, E D सगळे प्रकार करून पक्ष फोडा, घरं फोडा, एवढं करून त्यांची सत्ता कशी येईल. म्हणजे आज भारतीय जनता पक्षाला नैतिकता ही राहिलेलीच नाही आणि त्याच्यामुळे कुणाबद्दलही बोलायला त्यांना आज अधिकार नाही आहे. दुर्दैव आहे की आज अटलजी, अडवाणीजी, सुषमाजी, अरुण जेटलीजी आज हे सगळे म्हणजे त्यांनी जी दिशा भारतीय जनता पक्षाला दिलेली ती सोडून सगळं भारतीय जनता पक्ष आज
काही पण इंडिया आघाडीत कोणीच काही करत नव्हतं, मीच सगळं संघटन करत होतो आणि त्यामुळे मला हे सोडावं लागतं असं नितीश कुमार
तो तो त्यांचा अधिकार आहे, लोकशाही.
म्हणतात. पण एवढा मोठा म्हणजे इंडिया आघाडीचं संघटन चालू असताना हा तुम्हाला धक्का नाही वाटत?
नाही, अजिबात नाही. काँग्रेस आणि तेजस्वी यादव जोरात लढतील, बघाल तुम्ही.
महाराष्ट्रात पण आता वंचित, शेतकरी कामगार पक्ष, शेतकरी सगळे घ्यावे लागतील तुम्हाला नवीन मित्र जोड
घ्यावे लागतील असं नाही, आमचे गेले अनेक दिवस त्यांच्याशी डायलॉग चाललेला आहे.
नवीन मित्र जोडावे लागतील.
नवीन मित्र नाही, आमचे सगळ्यांची वैचारिक संबंध आहे.
नितेश राणेने पंढरपुरात म्हणलंय अधिकाऱ्यांच्या कानाखाली लगावा.
मी ऐकलं नाही आणि मला माहिती नाही.
नाही नाही आता स्टेटमेंट आहे ते.
नाही, मला माहिती नाही त्याच्याबद्दल काय.
आरक्षण मनोज जरांगे पाटील म्हणतात की आम्ही जर फक्त स्थगित केलंय आंदोलन, आणखी पूर्ण केलं नाही. आणि ओबीसी समाजात मोठा संभ्रम निर्माण झालाय आणि इथं भुजबळ जे भूमिका म्हणतात ते राष्ट्रवादी काँग्रेसची नाही, समता परिषदेची आहे असं राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रफुल्ल पटेल म्हणतात. तुमची काय भूमिका आहे या सगळ्यामध्ये ओबीसी आणि मराठा समाजाची?
मराठा, धनगर, लिंगायत आणि मुस्लिम समाजाला आरक्षण मिळावं ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची पहिल्या दिवसापासून तीच भूमिका आहे. आमच्या भूमिकेत कुठलाही बदल नाही. आम्ही पार्लमेंटमध्ये ऑन रेकॉर्ड म्हणतो आणि तेच टी व्हीवरही म्हणतो. आमचं भारतीय जनता पक्षाबरोबर सारखं नाही की महाराष्ट्रात एक बोलायचं आणि दिल्लीत एक बोलायचं. मराठा, धनगर, लिंगायत आणि मुस्लिम समाजाच्या आरक्षणच्या मागणीच्या पाठीमागे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष ठामपणे कालही उभा होता, आजही राहील आणि उद्याही राहील आणि त्यांच्या संघर्षामध्ये आम्ही त्यांच्या सगळ्यांच्या बरोबर आहोत.
जो अध्यादेश काढलाय तो अध्यादेश मराठा समाजाच्याही उपयोगाचा नाही आणि ओबीसीचा पण नाही, म्हणजे सरकारने दोन्ही समाजाची फसवणूक केली आहे.
संभ्रम निर्माण होतोय असं.
म्हणजे मला असं वाटतं हा प्रश्न मला विचारायच्या ऐवजी तुम्ही महाराष्ट्राच्या ट्रिपल इंजिन खोके सरकारला विचारला पाहिजे की नक्की त्यांनी काय केलं.
मैम, नीतीश कुमार ने एनडीए ज्वाइन कर लिया एक बार फिर, अ, क्या क्या आपकी पहली प्रतिक्रिया क्या है उस पर?
कोई प्रतिक्रिया नहीं है. ये जो इस देश संविधान से चलता है और हर एक को चुनाव में किसके साथ जाना है, ये उसका अंतर्गत मामला है और कांग्रेस और तेजस्वी यादव पूरी ताकत से बिहार में लड़ेंगे.
हे प्रत्येक राज्यात झालं तर कशी ही आघाडी टिकणार आहे?
का नाही टिकणार? तो सांग, काँग्रेसचा आणि अखिलेश यादवांचा अंतर्गत प्रश्न आहे ना. काँग्रेसची जर तयारी असेल तर तो ते बघून घेतील ना त्या स्टेटमध्ये.
पण त्याचा इंडिया आघाडीवर परिणाम,
इंडिया आघाडीवर का काय परिणाम होऊ शकतो?
एक एक पक्ष म्हणजे कोणी म्हणते स्वबळावर लढतोय, कोणी म्हणते.
काय हरकत आहे? काय मागच्या वेळेस पण स्वबळावरच लढलो होतं ना. युपीएचं जेव्हा सरकार आलं तेव्हा सगळे दोन हजार चौदा दोन हजार चार साली सगळे स्वबळावर लढले होते, नंतर युपीए झालं. त्याच्यामुळे स्वबळावर आम्ही जरी लढलो त्याच्यात काही अंतर्गत कॅल्क्युलेशन्स पण असतात.
काही वंचित असणार आहे का इंडिया अलायन्स?
वंचित आघाडी आणि आंबेडकरजींचं अर्थातच आमच्याकडून स्वागतच आहे. अनेक वेळा तुमच्या सगळ्यांच्या चॅनलवर आम्ही हे बोललेलो, ते आमच्याबरोबर राहावेत, आम्ही एकत्र इलेक्शन लढावं अशी आमच्या सगळ्यांची इच्छा आहे. कारण का या देशाचं संविधान आज अडचणीत आहे आणि संविधान वाचवण्यासाठी आम्ही सगळ्यांनी एकत्र लढावं आणि आमच्याकडून सगळे त्यांना प्रकाशजींसाठी, प्रकाशजी फक्त महाराष्ट्राचे नाही देशाचे मोठे नेते आहेत, त्याच्यामुळे त्यांचं मार्गदर्शन आम्हाला इथेही आणि पार्लमेंटमध्ये मिळालं तर आम्हाला प्रचंड आनंद आणि समाधान होईल आणि देशाची खूप मोठी सेवा होईल.
दोन दिवसापूर्वी वंचितची अ, बैठक अ, याची महाविकास आघाडीची बैठक झाली मुंबईमध्ये, त्याचं आमंत्रण वंचितला नव्हतं.
त्या दिवशी चर्चा सविस्तर झालेली आहे आणि मला वाटतं त्याच्याबद्दल आमचे सगळ्या प्रवक्त्यांनी तुम्हाला दोन दिवसापूर्वीच सगळं सांगितलेलं आहे. भी हम सबसे बड़े हैं, अनुभव में भी हमसे बड़े हैं, तो ऐसे वरिष्ठ नेता के बारे में कुछ टिप्पणा टिप्पणी करनी ये मेरी संस्कृति नहीं है. लेकिन जो भी हमने जब जितने दिन हम सबने काम अच्छा किया वो काम अच्छा ही रहा. उन्होंने भी इंडिया में पहली मीटिंग पटना में होस्ट की थी, वो तहे दिल से हम उनकी आभार है, लेकिन बाकी का इंडिया ब्लॉक साथ ही रहेगा.
अ, पंजाब में आम आदमी पार्टी, बंगाल में दीदी और अब अ, बिहार में नीतीश जी, इंडिया ब्लॉक को लगातार झटके,
नहीं, उसमें क्या है, ये हर हर स्टेट का अलग कैलकुलेशन है. It's not one size fits all. हमारे यहाँ सार, सारे नेताओं को पूछ के स्ट्रैटेजी होती है. ऐसा नहीं है कि एक ही नेता डिसाइड करे सब देश का निर्णय, ऐसा नहीं होता.
तो आपको लग, तो नहीं लगता कि ये नुकसान होगा इससे या फिर?
नहीं, बिल्कुल नहीं नुकसान होगा. एक्चुअली दीदी का जो स्ट्रेंथ है, काम है, नहीं तो पंजाब में आपका जो काम है वो तो इंडिया की ताकत बढ़ेगी.
Aamchi Mumbai आवाज महाराष्ट्राचा. आमची मुंबई न्यूजला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा.